ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे आपला माणूस, अरे आपला माणूस, धैर्यशील मोहिते पाटलांचा, प्रणितीताई शिंदेचा.
माढा लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून उमेदवार राहिलेले धैर्यशील मोहिते पाटील हे जायंट किलर ठरले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात तर त्यांनी विजयाकडे वाटचाल मोठ्या फरकाने केलीच आहे. जवळपास 1.25 लाखाच्या पुढं मताधिक्य घेऊन ते विजयी होत आहेत. त्याचवेळी सोलापूर मतदारसंघातून प्रणितीताई शिंदे काँग्रेसच्या उमेदवार या देखील विजयी झालेले आहेत. आज या ठिकाणी मोहिते पाटील समर्थकांनी, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या समर्थकांनी जल्लोष करून आपला आनंद व्यक्त केला आहे. नाना, काय सांगाल, यामागं जनतेने नक्की कुठल्या भावनेने इतकं मोठं मताधिक्य दिलेलं आहे?
मुळात माढा मतदारसंघाची भूमिका ही होती की भाजप सरकारला पण किंवा भाजप पक्षाला की तुम्ही उमेदवार बदलून द्या. कॅन्डिडेटविषयी प्रचंड रोष होता. कॅन्डिडेटविषयी रोष असताना मोहिते पाटलांनी आक्रमक भूमिका घेतली होती की तुम्ही कॅन्डिडेट बदलून द्या, भाकरी फिरवा. आता नाही भाकरी फिरली तर सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरलं भाकरीच नाही फिरली तर आपण आता टोपलंच फिरवूया. ही पहिल्यांदा सगळ्या लोकांनी हातात घेतलेली निवडणूक होती आणि त्याचा परिणाम सोलापूरच्या मतदारसंघावर पण झाला. पंढरपूर काय सोलापूर आणि सुरुवात Maharashtra त तर ठिणगीची. ज्यावेळेस महाजन साहेब पण आले होते त्यांनी सांगितलं होतं की मोहिते पाटलांची नाराजी Maharashtra ला किंवा भाजप पक्षाला परवडणार नाही, पण त्याकडे सुद्धा पक्षाने दुर्लक्ष केलं असेल, असू द्या, पण जनतेतनंच लाट होती. जी काय पळवापळवी झाली होती, हे 40 आमदार इकडे गेले, हे 40 आमदार इकडे गेले, हे फुटून, हे Maharashtra तल्या कुठल्याही लोकांना अजिबात आवडलेलं नव्हतं, हे रुजलंच नव्हतं. त्यामुळं लोकांच्या मनात प्रचंड रोष होता. त्यामुळं ही निवडणूक ह्या वळणावर येणारच होती. आता 30 आले, 31 आले, 28 आले, ह्याला काय उत्तर नाही, पण Maharashtra तलं सगळं मानसिकता लोकांची बदललेली आहे. विधानसभेला प्रचंड मतानं महाविकास आघाडी येणार. धैर्यशील मोहिते पाटील आता आमच्या अपेक्षेप्रमाणे 1.5 लाखांनी निवडून, 1.75 लाखांनी निवडून यायला पाहिजे होते, पण काही शेवटच्या 4 दिवसातल्या गोष्टी आम्ही काय कमी पडलो असेल, त्यांनी काय जास्त केले असतील, त्यातला काय अर्थ नाही. पण ठीक आहे, 1.75 ते 1,80,000 आम्ही अंदाज धरला होता, पण ठीक आहे, 1.25 लाख काय कमी नाही. आणि सोलापूर मतदारसंघातूनही सुद्धा प्रणिती शिंदेचा 1 लाखाच्या पुढंच अंदाज होता, पण ठीक आहे, जेवढ्या आल्या तेवढ्या आल्या. विजय सगळ्या जनतेचं आम्ही आभारी आहोत.
पूर्ण.
माढा लोकसभा मतदारसंघातून मोहिते पाटील यांना भाजपातून उमेदवारी देण्यास महायुतीतल्याच काही नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी विरोध केला होता. मोहिते पाटलांना अकलूजपुरतं मर्यादित ठेवण्याचा त्यांचा डाव होता अशी एक टीका झालेली होती, अशी एक चर्चा झालेली होती.
नाही, आता पुढचं एवढ्या
आता ह्या सर्वांना मोहिते पाटील पुरून उरलेत असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, आता हे वरचं राजकारण जे काय झालं, मी काय एवढा मोठा कार्यकर्ता नाही की वरच्या राजकारणाविषयी तुम्हाला सांगू शकतो, पण आता लोकांना सगळ्या ह्याच्यातल्या तुतारीशिवाय गत्यंतर नाही. सोलापूर जिल्ह्यात जर तुतारी असू द्या, पंजा असू द्या, पण निदान निदान कमीत कमी 7 ते 8 आमदार, 9 आमदार मिनिमम हे तुतारी आणि पंजाचे जातील असं लोकांचंच म्हणणं आहे. कुठल्या कार्यकर्त्यांचं नाही, काय नाही, लोकांचंच म्हणणं आहे असं आहे. आता सगळे उलटापालट होईल आणि आता देशाच्या पातळीवर बोलण्याइतकं मी काय योग्य नाही, पण आता इथून पुढं हा बदल आज जो झाला आहे ह्याच्या पुढं प्रचंड वाढत जाणार हे मात्र निश्चित.
हे होते निवडणूक काळामध्ये आपली एक प्रभावी भूमिका बजावत आलेली आहे. प्रत्येक निवडणुकीत एक निवडणूक मॅनेजमेंट गुरु म्हणून पंढरपूरच काय तर सोलापूर जिल्ह्यात ओळखले गेलेले हिम्मतनाना आजबे आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पंढरपूर शहर अध्यक्ष सुभाष भोसले, जे माजी नगराध्यक्ष आहेत, शरद पवार यांचे अतिशय कट्टर समर्थक म्हणून ते ओळखले जातात. काय सांगाल तुम्ही की तुतारी चिन्ह घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने ही निवडणूक लढवली, अल्पावधीतच लोकांनी तुतारी चिन्हाला डोक्यावर घेतलं, काय सांगाल यामागे नक्की काय कारण आहे?
सर्वप्रथम माढा मतदारसंघ आणि सोलापूर मतदारसंघातल्या मतदारांचे माझ्या पक्षातर्फे मी या सगळ्यांचे आभार मानतो. वास्तविक पाहता मोदींची जी ध्येयधोरणं होती त्यानं सामान्य जनता पार पिसून गेली होती. शेतकऱ्याचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, नोकऱ्यांचे प्रश्न असतील, कारखानदारांचे प्रश्न असतील, GST सारखा प्रश्न असेल, साखर कारखानदारी असेल, ह्या सगळ्या ठिकाणी मोदींनी सामान्य जनतेला पूर्णपणे वेठीला धरलं होतं. जनता ह्यांच्या हिटलरशाहीला कंटाळली होती आणि त्याच्यामुळं मग झालं काय की जरी आमच्या पक्षामध्ये दुफळी जरी निर्माण झाली असली आणि आमचं चिन्ह आणि आमच्या पक्षाचं नाव हे जरी गेलं असलं तरी साहेबांनी परत नवीन हुंबाडीनं नवीन चिन्ह आणि नवीन पक्षाचं रजिस्ट्रेशन करून अतिशय हिरिरीनं जनतेच्या भावना लक्षात घेऊन हे इलेक्शन लढवलं. या इलेक्शनमध्ये युतीमध्ये आम्ही जागा कमी घेतल्या, आमच्या सहकारी पक्षांना आम्ही जास्त वाटा दिला. थोरल्या भावाचं जो असेल तो आम्ही या ठिकाणी पाळलेला आहे धर्म. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की आमच्या या 48पैकी आमच्या 30 जागा निवडून आलेत आणि हे सगळं श्रेय ह्या Maharashtra तल्या भरडलेल्या जनतेला जात आहे. मी Maharashtra च्या जनतेचा पुन्हा एकदा आभार मानणार आहे की या जनतेनं अतिशय योग्य निर्णय घेतला आणि जी हिटलरशाही या Maharashtra मध्ये येऊ पाहत होती, कुणालाही उचला उचला आत घाला, कुणावरही केसेस करा, लाख लपडे 12 भानगडी त्यांच्या मागं लावून द्या, मुख्यमंत्री असू द्या, मंत्री असू द्या, आमदार असू द्या, ह्या सगळ्यांना उचलून त्यांनी आत घालायचं आणि EDसारखं, CBIसारखं, इन्कम टॅक्ससारखं काहीतरी पाठीमागं लावायचं, साखर कारखान्यावर सील करायचं, शेतकऱ्याची बिलं देऊ द्यायची नाही. एखादी चांगली चालणारी संस्था, तो संस्थापक, तो चेअरमन आमच्याकडे येत नाही म्हणून त्याची हॅरेसमेंट करायची. ह्या सगळ्याला जनता कंटाळली आणि जनतेनेच निर्णय घेतला की आता ही गुंडशाही फुंडशाही बास झाली. आणि या इलेक्शनमध्ये यांचे एवढेसुद्धा सीट निवडून यायला नाही पाहिजे होते, पण शेवटच्या घडीला यांनी जो काही प्रकार केला 1-2 दिवसामध्ये, त्याचाही थोडाफार परिणाम या इलेक्शनवर झाला आहे.
महाविकास आघाडीला लाभला. केंद्रात मोदींची सत्ता होती, राज्यात महायुतीची सत्ता असताना देखील या राज्यातील जनतेने आपला वेगळा कौल दिला आहे. याचे पडसाद विधानसभा निवडणुकीला उमटतील हे असं म्हटलं जात आहे.
खऱ्या अर्थानं ही निवडणूक ही आत्ता आमच्या दादांनी सांगितल्या पद्धतीनं जी 10 वर्षात ग्रासलेली, त्रस्त झालेली, भरलेली जनता आहे, ह्या जनतेनं हातात घेतलेली होती आणि पवार साहेबांचा असलेला अनुभव, उद्धव ठाकरे साहेबांवर झालेला अन्याय, ह्या सगळ्यातून जनतेनं ही निवडणूक हातात घेतली आणि जनतेनं दिलेला हा कौल आहे. आता खऱ्या अर्थानं देशामध्येही हे सरकार येण्याच्या दृष्टीनं काय काय अजून घडतंय ते आपण येणाऱ्या काळात बघावं लागेल. परंतु येणाऱ्या काळामध्ये ह्या इलेक्शनचे परिणाम सर्व स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका, महापालिका असतील, पंचायत समिती असेल, ZP असेल आणि होऊ घातलेली विधानसभा असेल, याच्यामध्ये जनतेवर झालेला हा अन्याय आणि जनतेच्या या प्रश्नांना, जनतेवरचा हा जो महागाईचा भडका आहे हा आम्ही दूर करण्यासाठी सातत्यानं जनतेच्या प्रश्नावरती रस्त्यावर उतरून जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर मोहिते पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी, महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवावी असा आग्रह त्यांचे समर्थक धरत होते. त्या ठिकाणी प्रचंड मोठा एक त्यांच्या समर्थकांचा आकांत दिसून येत होता की यंदा काहीही झालं तरी आपल्याला भाजप नको आहे. तुम्ही तेथे आक्रमक भूमिका मांडली होती. तुम्ही जे मतं व्यक्त केले होते ते सर्वसामान्य जनतेचे मतं ते आज निदर्शनास आलंय का?
अगदी खरं आहे. हा जो आजचा विजय आहे, मग माढा मतदारसंघातला असेल आणि सोलापूर मतदारसंघातला, सोलापूर माढा मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेचा हा विजय आहे. कारण विशेष करून या सोलापूर मतदारसंघामध्ये जर का आपण बघितलं तर विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक होणं गरजेचं होतं. मागच्या दहा दहा वर्ष दोन खासदारांनी काय केलं भारतीय जनता पार्टीच्या, ते न सांगता हे उमेदवार वरिष्ठ त्यांचे नेते मंडळी असतील, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून विष पेरण्याचं पाप या ठिकाणी करायला आलेले होते. परंतु तिथल्या सुज्ञ जनतेनं त्यांना नाकारलेलं आहे. त्यांना त्यांच्या ज्या आमिषाला अजिबात तिथली जनता बळी पडलेली नाही. कारण या पंढरपूर भूमीमध्ये असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, गुन्ह्या गोविंदानं सर्व समाज बांधव नांदत असताना विष पेरायला आलेल्या माणसाला इथल्या जनतेनं स्वीकारलेलं नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
एकूणच.